भोर तालुक्याच्या पश्चिमेकडील महुडे खोऱ्यात महुडेवरून भोरला येणाऱ्या एसटी बसचा अपघात झाल्याची धक्कादायक घटना सोमवारी 30 सप्टेंबर रोजी सकाळी घडली. या अपघातात जवळपास 35 ते 40 प्रवासी जखमी झाले असून 4 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. नेहमीप्रमाणे भोर ते महुडे खोरे या मार्गावर एसटी बस येत असतात. या दरम्यान आज सोमवारी सकाळी MH 06 S 8289 हा क्रमांक असणाऱ्या एसटी बस चालकाचे महुडे गावाजवळील मोठ्या वळणावर नियंत्रण सुटल्याने एसटी बस रस्त्यावरून खाली उतरली. भोर आगाराच्या खुळखुळ्या झालेल्या बसचा ताबा मिळवण्याचा चालकाने खूप प्रयत्न केला, परंतु चालकाला यात कसलेच यश येत नव्हते. शेवटी शेताचा बांध फोडत एसटी बस पुढे जाऊन एका दगडाला धडकून थांबली. दैव बलवत्तर म्हणून मोठा अनर्थ टळला, नाहीतर काही फुटावरच असणाऱ्या मोठ्या खड्ड्यात बस जाण्याची शक्यता होती. हा अपघात भोर आगाराच्या खुळखुळ्या बस व चालकाच्या आगाऊपणा यामुळे झाल्याच्या प्रतिक्रिया संतप्त जखमी नागरिकांनी दिल्या. अपघातानंतर काही जखमी नागरिकांना भोर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, तर या अपघातात गंभीर जखमी झालेल्या नागरिकांवर भोर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
एसटी भानुसदरीत गेली, भानुसदरीतनं रिटर्न आली परत. तिथं देवळावर थांबली. त्याच्यानंतर ड्रायव्हरने गाडी फास आणली आणि गाडी सरळ 3-4 फूट खड्ड्यातनं गाडी वर गेली.
गाडीत?
लोक
अहो, 39ची तर ही यादी आहे आणि बाकीची अशी किती म्हणजे 50-60.
40 एक लोक, 40 एक लोक.
50 एक लोक असतील. हां.
बोला.
रस्ता सोडून खाली गेली. आम्ही पुढे बसलो होतो. आमचं मालक पण आहे, तिघ जण आम्ही एका घरातली.
लय लागलंय का मग?
तिकडे मालकाला तर आहे, तिकडे हरिजीवन मध्ये न्यायला लागले.
घाबरू नका.
भिऊ नका मावशी.
दातांना मार लागला जोरात हे सगळं.
तुमच्या.
हा, हे पोराला लागलं इकडं सगळं.
झाल्याचे कळले. तात्काळ तिथले सर्व 40 पेशंट उपजिल्हा रुग्णालय भोरमध्ये ॲडमिट करण्यात आले. आमच्या डॉक्टर्स व सर्व टीमने तात्काळ उपचार सुरू केले व तात्काळ उपचार सुरू करून 40 पेशंटपैकी 14 पेशंटना तात्काळ IPDमध्ये दाखल केले आणि 40 पेशंटमधील बाकीचे जे पेशंट आहेत त्यांना औषधोपचार करून त्यांचे ट्रीटमेंट घेऊन त्यांना स्टेबल केलेलं आहे आणि 14 पेशंट आता या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांचे सर्व उपचार चालू आहेत.